नमस्कार. आज माघ शुद्ध त्रयोदशी. आज कवी देवीदास यांच्या श्री व्यंकटेश स्तोत्रामधली एक ओवी पाहणार आहोत. आज श्री व्यंकटेशाच्या स्तोत्राचा दिवस मानला जातो. तुझी या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझे पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकट नाश नाम तुझे. आता प्रार्थना एक कमळापती, तुझे नामी राहो माझी मती. हेची मागतो पुढत पुढती, परंज्योती व्यंकटेशा. मराठी वाङ्मयामध्ये आणि विशेषतः आध्यात्मिक वाङ्मयात मराठी मनावर आपला एक विशेष ठसा उमटवणारे काव्य श्री देवीदासकृत श्री व्यंकटेश स्तोत्र याचे स्थान महत्त्वाचे आहे. अतिशय प्रासादिक, प्रेमळ, सुबोध भाषेत लिहिलेले हे स्तोत्र अनेकांच्या घरी रोज वाचलं जातं. पाठ चालू असताना खंड पडू देत नाही. पठण अत्यंत फलदायी आहे असंच मानलं जातं. स्तोत्र 108 ओव्यांचे असून अतिशय भक्तिरसपूर्ण आहे. व्यंकटेश म्हणजे विष्णू. या स्तोत्रात शेषाचल म्हणजे व्यंकटेशाचा गिरीचा उल्लेख आहे. व्यंकटेश म्हणजे वाकडेपणा घालवणारा. हा व्यंकटेश वैष्णव उपासकात प्रिय आहे. प्रथम मंगलाचरण झाल्यावर व्यंकटेशाची प्रार्थना आहे. त्यात त्याच्या अनेक नामांचा उल्लेख आहे. नंतर पूजा आणि प्रार्थना आहे आणि शेवटी वरदान मागितलंय. ध्यानापासून साक्षात्कारापर्यंत सर्वांचा उल्लेख आहे. सगुण भक्तीने ओथंबलेले हे स्तोत्र सहज समजणारे असल्याने सर्व थरातील लोकात प्रिय आहे. आरंभीच देवीदासाने अतिशय गोड शब्दात दयासागर परमज्योती प्रकाश गहना व्यंकटरमणाची प्रार्थना केली आहे. महादोषांची होळी करून टाकणारे, वैकुंठ नायकाला प्रसन्न करून मनोरथ पूर्ण करणारे हे स्तोत्र आहे. मी पापी अन्यायी आहे, पण तुला शरणागत आहे. असे असले तरी आमच्या परिस्थितीत फरक पडलेला नाही. लक्ष्मी तुझ्या पायाशी आहे, पण माझ्या गळ्या भिकेची झोळीच आहे. त्यात तुझ्या बिद्रांचा काही विचार करशील की नाही? कुबेरा तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी, यात तुला काय आनंद मिळतो? हे सारंगधरा, मी पतित आहे, पण तू पतित पावन आहेस ना? एकदा नीच स्त्रीला राणीपद मिळाल्यावर तिला दासी कोण म्हणेल बरं? एकदा का लोखंडाला परिसाचा स्पर्श झाला की मग पूर्वस्थितीचा विचार कशाला? त्याचे सोनेच होणार.
लोहो लागली या परिसासी पूर्वस्थिती मग कैची. थोडक्यात काय तर एकदा अंगीकार केल्यावर पुन्हा अव्हेर होता कामा नये. मला माहीत आहे की 18 भार वनस्पतीची लेखणी केली, समुद्र भरून शाई केली तरी माझे अवगुण लिहिता येणार नाही इतके आहे. पण ओहोळ एकदा गंगेला मिळाला की त्याला गंगेचे महात्म्य येते. तेव्हा हे गोविंदा मला स्वीकार, करी माझ्या कर्माचा चेंडा. श्री देवीदास म्हणतात, हे सच्चिदानंद हरी, तुझ्या नामाची अपरिमित शक्ती आहे, तिथे माझ्या पापांची ती काय बिशात. हे कृपाळू लक्ष्मीपती, तू माझ्याविषयी सहानुभूतीनेच विचार कर. तुझे नावच मुळी पतित पावन असून कलिमल दहन करणारा आहेस. तुला भवसागरातून पार करणारा, संकट नाश करणारा म्हणतात. तेव्हा हे कमलापती, मी एकच प्रार्थना करतो, ती तू ऐक. प्रभू, माझे पापनाशन केल्यावर तुझे नाम माझ्या मुखी सतत राहो, माझी मती तुझ्या प्रेमात लागून राहो, एवढे एकच सांगणे. हे परमज्योती व्यंकटेशा, तुझ्याकडे मी एक मागतो, ते तू दे. हे श्री व्यंकटेशा वासुदेवा, मी अल्पमती असलो तरी प्रेमाने श्रद्धेने तुझी प्रार्थना करतोय. तू अनंत, तुझे नाम अनंत आहे. कवीने व्यंकटेशाचे त्याच्या सगुण स्वरूपाचे मनोहर वर्णन केले. शेवटी हा ग्रंथ पठण करणाऱ्याला दुःख नसावे संसारी या छोट्या रचनेतही व्यवहाराचे दर्शन कवी घडवून जातो. उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे, अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविशी जगदिशा, समर्था घरीचे श्वान त्यास सर्वही देती मान, पुत्राचे सहस्त्र अपराध माता काय मानी तयाचा खेद, अशी प्रगल्भ वाक्ये म्हणींसारखी झाली आहे. त्यामुळे स्तोत्र खूप सुंदर झाले आहे. निळोबाराय म्हणतात, चित्ताचे चिंतनी मनाचे मननी जीवाचे जीवनी कृष्ण त्यांचे. धन्यवाद. मी वाचक सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.